टॅक्सी चालक आणि रिक्षा चालक प्रवाशांशी कसे वागतात, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांचा उद्धटपणा, त्यांची वागणूक कशी असते, तुमची मक्तेदारी असू शकत नाही, अशा कडक शब्दांमध्ये उच्च न्यायालयाने ठाण्याच्या चार रिक्षा चालकांना झापलंय. नक्की काय घडलं होतं, हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. न्यायाधीश रेवती मोहिते डेरे आणि डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठाने ठाण्यातल्या चार ऑटो रिक्षा चालकांना फटकारलं. rapido bike taxi विरोधात या रिक्षा चालकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. rapido सारख्या ॲग्रीगेटर्सद्वारे शहरात ज्या bike taxi चालवल्या जातात त्या नॉन ट्रान्सपोर्ट नंबर प्लेट वापरून बेकायदा रस्त्यावर धावतायत, त्यामुळे आपल्या उदरनिर्वाहावर गदा येत असल्याचं रिक्षा चालकांचं म्हणणं होतं. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने रिक्षा चालकांनी दाखल केलेल्या या याचिकेवर सुनावणी करायला नकार दिला आणि कडक शब्दात टीका केली. न्यायाधीशांनी याचिकाकर्त्यांना पुढे असंही म्हटलं की अनेक वेळा ऑटो रिक्षा चालक कार्टेलसारखे वागतात. तुम्ही अप्रत्यक्षपणे आदेश घेऊन बाईक सेवांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करताय. तुमची मक्तेदारी असू शकत नाही. जर एकाच व्यक्तीला कुठेतरी जायचं असेल तर ऑटो किंवा टॅक्सीऐवजी bike taxi घेणं हे त्यांना परवडणारं आहे. न्यायालयाने पुढे असंही सांगितलंय की ऑटो आणि टॅक्सी चालकांची मनमानी सर्वांनी पाहिली आहे, म्हणूनच त्यांना मक्तेदारी हवी आहे. पावसाळ्यात रिक्षा पकडण्याचा प्रयत्न करून बघा. अनेकदा ऑटो रिक्षा चालक एका गटासारखं काम करतात. ते स्वतः प्रवासी घेत नाहीत आणि इतरांनाही घेऊ देत नाहीत, असं म्हणत न्यायालयाने ऑटो आणि टॅक्सी चालकांच्या वर्तनावर टीका केली. विभागीय खंडपीठाने पुढे असंही म्हटलं की तुमच्या मूलभूत अधिकारावर अजिबात परिणाम होणार नाही. दरवर्षी इतक्या टॅक्सी बाजारात येतात. उद्या तुम्ही म्हणाल की टॅक्सी चालकांना टॅक्सी चालवू देऊ नका, त्यानंतर तुम्ही म्हणाल की मेट्रोही सुरू करू नका. टॅक्सीमुळे ola आणि uber सारख्या सेवा लोकप्रिय झाल्या. आपल्याला यात हस्तक्षेप करण्याची गरज का आहे? हा सरकारचा निर्णय आहे आणि सरकार निर्णय घ्यायला सक्षम आहे, असं म्हणत कोर्टाने रिक्षा चालकांना खडेबोल सुनावले. तर सरकारी वकिलांनी खाजगी आणि बेकायदा चालवल्या जाणाऱ्या बाईक टॅक्सींवर कारवाई सुरू केल्याची माहिती न्यायालयाला दिली. खंडपीठाने याचिकाकर्त्यांना असंही सांगितलं की ऑटो रिक्षा चालकांना प्रथम प्रवाशांना नकार देणं थांबावं लागेल, त्यानंतरच ते नियमांचं पालन करण्याबद्दल बोलू शकतील. हे तेव्हाच थांबेल जेव्हा तुम्ही लोकांना घेऊन जाण्यास नकार देणं थांबवाल. टॅक्सी आणि रिक्षा चालक ग्राहकांना कसे वागवतात, त्यांची भाषा, वर्तन, त्यांची मनमानी कशी असते हे आम्ही रस्त्यावर पाहिलंय. आपण सर्वांनी याचा सामना केलाय. यानंतर खंडपीठाने स्पष्ट केलं की ते याचिका फेटाळून लावतील, म्हणून याचिकाकर्त्यांनी याचिका मागे घेण्याचा निर्णय घेतला आणि जर काही बेकायदा सुरू असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल असंही न्यायालयाने स्पष्ट केलंय. खरं तर मागच्या बऱ्याच दिवसांपासून बाईक टॅक्सीवरून गदारोळ सुरू होता. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मंत्रालयाजवळ ॲपवरून bike taxi बुक केली होती. ती बेकायदा असल्याचं लक्षात आलं होतं, त्यामुळे त्यावर ताबडतोब कारवाई करण्यात आली. या घटनेनंतर गृह विभागाने चार जुलैला महाराष्ट्र bike taxi नियम दोन हजार पंचवीस बाबत राजपत्र प्रसिद्ध केलं होतं.
तर एकंदरीत असं हे प्रकरण आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.